आजपासून आपली दिवाळी फराळ बनवायला सुरुवात मी केलेली आहे. तर आज सर्वप्रथम मी शंकरपाळे बनवणार आहे, कारण सुरुवात आपण गोडापासूनच करतो ना, तर दिवाळीच्या फराळाची मी सुरुवात पण गोडापासूनच करणार आहे. आणि आता मी दररोज एक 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 प्रकार बनवणार आहे फराळाचा. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली, तुमचं फराळ चालू झालं का नाही तयार करायला, कुणी रेडीमेड आणतं, तुम्ही रेडीमेड आणता का घरीच बनवता, हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये म्हणजे आता वसुबारसपासून दिवाळी चालूच होती 5 दिवस, तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांच्या इच्छा, मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच ईश्वराकडे प्रार्थना. तर मी आज बनवते शंकरपाळे. तर इथं मी 1 किलो मैदा घेतला आहे, त्याच्यासाठी अर्धा किलोला थोडीशी कमी साखर घेणार आहे. तर पिठी साखर ज्याच्या त्याच्या, तर कोणाला जास्त थोडंसं गोड आवडतं, कोणाला थोडंसं कमी आवडतं. तर आणि इथं मी गरम पाणी करून घेतलं आहे थोडंसं कोमट, आणि तिथं तूप आहे ना, म्हणजे तूप ते सगळं दाखव, खाली दाखव सगळं. तर 1 किलो मैदा मी घेतलेला आहे आणि ही अर्धा किलो पिठी साखर आहे.
खाली दाखव.
थोडासा मी 1 वाटी रवा टाकलाय, म्हणजे रवा टाकला ना तर शंकरपाळे खुसखुशीत म्हणजे असे मध्ये असे कुरुम कुरुम लागतात, त्याच्यामुळे मी थोडासा छोटी वाटी एक रवा पण टाकून घेतलाय, बारीक रवा. आणि आता हे सर्व एकत्र थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, चिमूटभर मीठ टाक. कुठे आता हे मिठाचं आहे का, कारण मिठाशिवाय कशाला चव नाही ना, तर त्याच्यामुळे मी असं थोडंसं मीठ टाकून घेते. कारण गोडाचा जरी पदार्थ असला तरी थोडंसं मीठ टाकायलाच लागते. पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. हे पहा, असं आपला हे झालं पाहिजे.
व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे छान आपले शंकरपाळे खुसखुशीत होतात. थोडं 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 म्हणता म्हणता मग लवकर संपत नाही ना, म्हणून मग मी जास्त दिवस टिकतात ना, म्हणून मग मी कधीच त्याच्यात दूध टाकत नाही. मैत्रिणींनो, माझ्या अवताराकडे थोडंसं इग्नोर करा, कारण मी सकाळपासून काम करून खूप दमलेली होती आणि मग म्हटलं आता आजपासून करायला लागू. मुलांना पण सुट्ट्या लागल्या ना, तर मग मुलांना सुट्ट्या असताना तेव्हाच ते खायला त्यांना वेळ भेटतो, म्हणून मग मी आणि शंकरपाळे बनवताना ना एक काळजी घ्यायची, तेल एकदम कडकडीत करायचं नाही, मीडियम गॅसवर तेल करून घ्यायचं आणि शंकरपाळे तळताना थोडासा पेशन्स ठेवायचा, कारण फुल गॅस केला आणि त्याच्यावर जर आपण पटपट पटपट ते काढून घेतले, वरतून लाल होतात पण आतमधून ते पीठ राहतं. आणि हे जर सगळं आपण फॉलो केलं ना तर शंकरपाळे एकदम भारी होतात. आणि लगेचच्या लगेच जरी आपण पीठ मळून करायला घेतले तरी पण चालतं, जास्त त्याला काही वेळ थांबायची गरज नाही पडत. आणि नंतर मग हे असे लाटून घ्यायचे, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही करायचं, मीडियम ठेवायचं. आणि त्याचे मग आपण शंकरपाळे पाडून घ्यायचे. जास्त वेळ नाही लागत त्याला करायला, जास्त वेळ फक्त कशाला लागतो, आपल्याला तळायला वेळ लागतो त्याला. या पद्धतीने मी शंकरपाळे केले, तुम्ही पण असेच करून पहा, एवढे भारी शंकरपाळे झालेत ना, तोंडात टाकताच विरघळतात. आणि तुपाचं प्रमाण पण मी जे सांगितले तसंच घ्यायचं. थोडासा रवा टाकायचा, म्हणजे रव्याने एकदम कुरुम कुरुम असं आपण खातो ना तेव्हा असे कुरुम कुरुम लागतात. आणि साईडच्या ह्या काढून घ्यायचं, म्हणजे कसं त्याला आकार पण छान येतो ना. उगाचच करायचं आपण एवढं तर मेहनत घेऊन आणि थोडंफार मग व्यवस्थित आलं म्हणजे छानच दिसतं की, दिसायला पण छान, खायला पण छान. केलेले आपली एवढी मेहनत वाया जात नाही. थोडंसं मेहनत जास्त लागते करायला. तर तुम्ही पण या पद्धतीने करून पहा शंकरपाळे, मी जसे केले तसे. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. कमेंट अवश्य करत जा, म्हणजे मला कळतं मी कुठं चुकते, कुठं मी काय करायला पाहिजे, मी कशावर व्हिडिओ बनवायला पाहिजे काय, हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. हे पहा, मी असे तळून घेतले आणि तो दुसरा जो आपल्या झाऱ्या असतो ना त्याने ह्या जाळीवर टाकून घ्यायचे, म्हणजे तेल त्याच्यात बिलकुल राहत नाही. हे पहा असे. आणि ते कसं थोडंसं जास्त जास्त लाल पण नाही होऊन द्यायचे, कारण माझं सुरुवातीला आहे ना तेल थोडंसं थोडंसं जास्त तापलं होतं, त्याच्यामुळे एक सुरुवातीचा घाणा माझ्याकडून थोडासा लाल झाला, कारण ते वरतून आपल्याला थोडेसे नॉर्मल थोडेसे लाल कलर आला की काढून घ्यायचे, म्हणजे आतमधून त्याची प्रोसेस चालूच असते, तळण्याची प्रोसेस.
हे पहा, सर्व आपले शंकरपाळे तयार करून झाले. तुम्ही पण नक्की करा आणि एकदम खुसखुशीत छान शंकरपाळे. आणि सर्व शंकरपाळ्याची रेसिपी पाहिल्याबद्दल म्हणजे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आणि बाय बाय. हे पहा, आपले शंकरपाळे कसे छान झालेत. हातात थोडं हे घेताच.